हिवाळ्यात विदर्भामध्ये घरोघरी बनवली जाणारी सोले वांग्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर यासाठी आपल्याला लागणार आहे काटाळ वांगे घेतले मी 4 ते 5, एक वाटी घेतले सोले म्हणजे तुरीचे ओले दाणे. सुरुवातीला आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला लागेल एक कांदा, खोबऱ्याचे काप, आलं लसूण. पहिल्यांदा खोबरं आणि कांदा मस्त भाजून घ्यायचं, लालसर होईस्तोवर याला आपल्याला भाजायचं आहे. हे चांगलं भाजल्यावर याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर घालून याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये सगळीकडेच तुरीच्या शेंगा आलेल्या असतात. विदर्भामध्ये तर या तुरीच्या सोल्यांपासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक आहे सोले आणि वांग्याची भाजी, खूप टेस्टी लागते. वाटण मी बनवून घेतलं. आता हे जे तुरीचे सोले आहे, तुरीचे दाणे आहेत, हे आपल्याला थोडेसं तेल घालून याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे छान टेस्ट येते. आता याला फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. त्यासाठी मी घेतलेला आहे एक कांदा, कढीपत्त्याची पानं, एक छोटा टोमॅटो आणि सुके मसाले घेतलेले आहे. कांदा लसूण मसाला, चिमूटभर हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि लाल तिखट. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून हे चांगलं गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. हे छान झाल्यावर याच्यामध्ये टोमॅटो घालून टोमॅटोसुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. या तुरीच्या दाण्यांपासून कचोरी, कढी गोळे असे छान छान चमचमीत पदार्थ बनवले जातात. आता हा टोमॅटो छान झालेला आहे. याच्यामध्ये आता सुके मसाले घालून घ्यायचे. कांदा लसूण मसाला, चिमूटभर हळद, लाल तिखट, धने पावडर आणि गरम मसाला. काही सेकंद हे परतून घ्यायचं. हे चांगलं झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला कांदा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. मस्त मिक्स करून हे छान परतून घ्यायचं. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे मसाला छान झालेला आहे, बघा याला छान तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता वांगं आणि तुरीचे दाणे घालून घ्यायचे. याला चांगलं मसाल्यांमध्ये आपल्याला होऊ द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर हे आपल्याला होऊ द्यायचं आहे, म्हणजे मसाले छान याच्यामध्ये मुरतील. छान मिक्स करून घ्यायचं. खूप टेस्टी ही भाजी लागते. भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा ही आपण खाऊ शकतो.
तुम्ही कशी बनवता ही भाजी हे मला कमेंट करून नक्की सांगा. याला छान 1 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेतलं. एका मिनिटानंतर बघा मस्त मसाले याच्यामध्ये झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला घट्ट किंवा पातळ रस्सा हवा त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये भाजी चांगली शिजली जाते. दाणे भाजून घेतले होते त्यामुळे त्याला शिजायला पण वेळ लागत नाही. बघा मस्त भाजी शिजलेली आहे, छान तर्री आली भाजीवरती. गरमागरम भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा. आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.